नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पुण्याजवळील भोर घाट याविषयी थोडक्यात माहिती. पावसाळा आला की सह्याद्रीच्या पाऊलवाटा प्रत्येकाला खुणावत असतात. फेसळणारे धबधबे, पावसाने तुडुंब भरून वाहणारी भातखाचरे, आल्हाददायक थंड आणि बोचणारा वारा आणि त्यात अंगावर पावसाच्या कोसळणाऱ्या सऱ्या हे कोणालाही मोहात टाकायला पुरेसं आहे. मित्रांनो, या सह्याद्रीच्या कुशीत ताम्हिणी घाट, माळशेज घाट, आंबोली घाट असे अनेक घाट आहेत. त्यापैकी आणखी एक प्रसिद्ध घाट म्हणजे भोर घाट. या प्रसिद्ध भोर घाटाला खंडाळा घाट असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, भोर घाट हा पश्चिम श्रेणीमधील घाट आहे. या घाटाला दुसरं नाव म्हणजे खंडाळा घाट. या घाटाची लांबी जवळपास 18 किलोमीटर एवढी आहे, तर उंची 2027 फूट एवढी आहे. मित्रांनो, पुणे व मुंबई या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा हा सह्याद्री पर्वतरांगेमधील घाट आहे. या घाटाची सुरुवात रायगड जिल्ह्यातून होते, तर शेवट हा पुणे जिल्ह्यातील लोणावळा या ठिकाणापर्यंत आहे. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. या दोन ठिकाणांच्या दरम्यान हा घाट येतो. हा घाट म्हणजे कोकणाला जोडणारा दुवा आहे असं देखील म्हणायला काहीही हरकत नाही. या घाटातून प्रवास करत असताना निसर्गाची होणारी उधळण पाहायला मिळते. उंचच उंच कडे, खोल दऱ्या, नागमोडी वळणे, अनेक ठिकाणी नव्याने बांधलेले पूल, रस्त्याचे घाटात वेढलेले जाळे पाहायला मिळते. मित्रांनो, त्यामुळे या घाटातून प्रवास करणे खूपच आनंददायी वाटते. या घाटाचे सौंदर्य पाहून डोळ्याचे पारणे फिटते. मित्रांनो, या घाटाचे जेवढे वर्णन करावे तेवढे कमीच आहे. या घाटातील आनंददायी वातावरण, वळणावळणाचा रस्ता यामुळे हा घाट कायमच पर्यटकांसाठी आकर्षक ठरला आहे. हा घाट पाहण्यासाठी पर्यटकांची खूपच गर्दी असते. या घाटात इतिहास काळात बांधलेल्या राजमाची आणि नागफणी या दोन किल्ल्यांचे सुंदर चित्र पाहायला मिळते. तसेच हा घाट रेल्वे मार्गांनी जोडला गेलेला आहे. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला या घाटात पळसदरी, ठाकूरवाडी, मंकी हिल आणि खंडाळा यासारखी रेल्वे स्थानके पाहायला मिळतात. तर मित्रांनो, पुण्याजवळील भोर घाट याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.